सोलापूर मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन अर्थात MIM पक्षाने सोलापूर जिल्ह्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्वबळावर लढण्याचा एल्गार पुकारला आहे. ग्रामीण भागातील पिण्याच्या पाण्याचा ज्वलंत प्रश्न आणि शेतकऱ्यांचे प्रलंबित प्रश्न केंद्रस्थानी ठेवून MIM ही लढाई लढणार असल्याची घोषणा MIMचे जिल्हाध्यक्ष शौकत पठाण यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत केली. MIMचे राष्ट्रीय अध्यक्ष व बॅरिस्टर खासदार असदुद्दीन ओवेसी आणि महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष खासदार इम्तियाज जलील यांच्या आदेशानुसार हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार सोलापूर जिल्ह्यातील सांगोला, अक्कलकोट, बार्शी, करमाळा, मंगळवेढा, पंढरपूर, उत्तर सोलापूर आणि दक्षिण सोलापूर या सर्वच तालुक्यांमध्ये MIM पक्ष आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि नगर परिषद निवडणुकांमध्ये पूर्ण ताकदीनिशी एकट्याने उतरणार आहे. जिल्हाध्यक्ष शौकत पठाण यांनी स्पष्ट केले की सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागात शेतकरी आणि त्याचे प्रश्न हा MIMच्या राजकारणाचा केंद्रबिंदू असणार आहे. जिल्ह्यातील बहुतांश तालुक्यांमध्ये पिण्याचे पाणी आणि शेतीचे गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. मात्र सत्ताधारी पक्षाकडून या प्रश्नांकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले जात आहे. वाढत्या नैसर्गिक संकटांच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांचे प्रश्न दिवसेंदिवस अधिक बिकट होत आहेत. त्यामुळे शेतकरी आणि त्याचे प्रश्न सोडवण्यासाठी MIM पक्ष नगरपालिका, नगरपरिषद, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका स्वबळावर लढवणार आहे, असे शौकत पठाण यांनी ठामपणे सांगितले. असदुद्दीन ओवेसी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि इम्तियाज जलील यांच्या नेतृत्वाखाली संभाजीनगर येथे नुकत्याच झालेल्या राज्यस्तरीय पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत राज्यातील स्थानिक प्रश्नांना सामोरे जात स्वबळावर निवडणुका लढविण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्याच धर्तीवर सोलापूर जिल्ह्यानेही हा महत्त्वपूर्ण निर्णय घेऊन निवडणुकीच्या रिंगणात एक नवी आणि आक्रमक आघाडी उघडण्याची तयारी दर्शवली आहे. MIMच्या या एकला चलोरे भूमिकेमुळे सोलापूर जिल्ह्यातील राजकीय समीकरणे नक्कीच बदलण्याची शक्यता आहे.
इत्तेहादुल मुस्लिमीन सोलापूर जिल्हा अध्यक्ष शौकत मुस्तफा पठाण मी. आज पत्रकार परिषद घेण्यात आली. काही पदाधिकारी निवड व तसेच सोलापूर जिल्ह्यातील सर्व नगरपालिका, नगरपरिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणूक MIM पक्षाच्या वतीने लढवण्यात येणार आहेत. ज्या ज्या तालुक्यात जर एखादा आमचा अध्यक्ष एखाद्या पक्षावर आघाडी करत असेल तर त्याला अधिकार मी देण्यात आलेला आहे. परंतु सबळाची मी तयारी केलेली आहे. सोलापूर जिल्ह्यातील जेवढे पण पंचायत समिती, नगरपालिका, नगरपरिषद, जिल्हा परिषद ही निवडणूक साधारणतः आम्ही कमीत कमी 30 ते 35 सीट लढू आणि त्यातले कमीत कमी यावेळी आम्ही महानगरपालिकेत आणि जिल्हा परिषदमध्ये ज्या पद्धतीने महानगरपालिकेमध्ये 10 सीट आलते आमचे, तसेच जिल्हा परिषद साधारणतः कमीत कमी 10 सीट येण्याची शक्यता आहे आणि पंचायत समितीमध्ये 7-8 सीटं येतील अशी आम्हाला आशा आहे.
जिल्हाध्यक्ष म्हणून आता तुम्ही कुठं कुठं तयारी केलेली आहे आणि कशी कशी त्या तालुक्यात तयारी?
अक्कलकोट असो, दक्षिण सोलापूर, सांगोला, बार्शी आणि मोहोळ अनेक ठिकाणी आम्ही तयारी केलेली आहेत. पण ज्याला जे काही इच्छुक असतील, ज्यांना तिकीट कुठल्या पक्ष मिळालं नसेल तर MIM पक्षात तरी संपर्क साधावा असं मी आवाहन पण करतो.
कुठले कुठले निवड केली आता तालुक्यात?
तालुक्याचे 4 तालुक्याचे अध्यक्ष निवड केलेली आहे आम्ही. बाकीचं आम्ही अजून 1-2 दिवसात जाहीर करतो अजून.
महाविकास आघाडीची बैठक होणार आहे, तर त्यामध्ये तुम्हाला काय निमंत्रण आहे का काय?
निमंत्रण आहे आम्हाला, पण पक्षाच्या अध्यक्षाला इम्तियाज जलील साहेबाला विचारून आम्ही ते निर्णय घेईल की ते मिटिंगला जायचं की नाही म्हणून.